सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 16 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने पूर्व वैमनस्यातून वाहनांची तोडफोड केल्याचा प्रकार घडलाय. मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी हातात लाकडी दांडा तसेच लोखंडी चेन घेऊन परिसरात वावरत असल्याचं CCTV footage Satpur पोलिसांच्या हाती लागलंय. याबाबतची अधिक माहिती तक्रारदार किरण देशपांडे यांनी दिली. बाईट टाकायदे सिद्धार्थचं फुटेज आहे ग्रुपवर.
काय सांगणार, आपल्या गाड्यांची काय तोडफोड झाल्याचा प्रकार आपण सातपूर काय?
हां, सातपूर पोलीस स्टेशनला मी 13 तारखेला पहाटे 2 वाजता भालेराव साहेबांकडे कंप्लेंट दिलेली आहे तर माझ्या गाड्यांची तोडफोड झाली आहे, घरावर दगड बिगड फेकले आणि शिवीगाळ करून म्हणजे हत्यार घेऊन आलेले होते ते सर्व आणि दोघंजण होते ते हत्यार घेऊन आले ते. त्या बाबतीत मी त्यांच्याकडे दांडे होते आणि हातोडी म्हणजे सेंट्रिंगचे हातोडे राहतात ना, तशा पद्धतीचे हातोड्या होत्या त्यांच्याकडे.
काय काय होतं त्यांच्याकडे, काय बघितलं काय CCTV फुटेज? हं, हं.
आणि असे ते त्यांनी माझ्या गाडी, मोठी गाडी म्हणजे 3 गाड्या तोडल्या त्यांनी. मोठी गाडी बलोनो म्हणून ती तोडली, तिच्यावर हातोडीने वार केले, पुढच्या काचा फोडल्या. टू व्हीलर आहे तिचं पूर्ण डॅमेज केलं. दुसरी एक टू व्हीलर आहे, तिला पण पूर्ण डॅमेज केलं त्यांनी आणि अशा पद्धतीने डॅमेज करून ते गेलेले.
पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आपण?
मी तक्रार दाखल केलेली आहे. लगेच ताबडतोब रात्रीच जे राऊंडअप पोलीस असतात त्या लोकांनी ती कंप्लेंट आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी पूर्ण पंचनामा केला, तिथं गाडीचे फोटो काढले आणि त्याच्यानंतर मला ताबडतोब सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशनला म्हणजे कंप्लेंट करून द्या. मी ताबडतोब रात्रीच 2-2:30ला पोलिसांकडे कंप्लेंट करून दिलेली आहे आणि CCTVमध्ये त्यांचा मी फोटेजसुद्धा त्यांना दिलेले आहे.
CCTV मध्ये आहे.
आणि या संदर्भात भालेराव साहेबांना मी त्यांचं संपूर्ण दिले, CCTVचे फोटेज दाखवले, तर त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की बुवा याच्यावर आम्ही कारवाई करू.
त्याच्यावरून ओळखण्यात आलं तुम्हाला गावचं आहे CCTV.
काय तुमचं काय वैयक्तिक वाद वगैरे असं काय विषय, काय संबंध?
नाही, काहीच नव्हतं, वैयक्तिक वाद काहीच नव्हता.
हां. हं.
असं मला कळालं नंतर का बुवा मुलाला त्यांनी संध्याकाळी काहीतरी फोन केला होता, पैशाची मागणी केली होती, पण त्यांनी काही पैशाची मागणी पूर्ण केली नाही वाटतं, असं काहीतरी ते त्यांनी मला नंतर कळालं. आणि त्या पद्धतीने आम्ही बोललो, साहेबांना पण बोललो, काय सगळ्यांना त्या बाबतीत आम्ही मार्गदर्शन पण केलं का बुवा असं असं बोलले होते, तर त्या संदर्भात मी तिथं माहिती दिलेली आहे.
समोरच्याचं काय नाव वगैरे काय आपण काय माहीत काय तुम्हाला?
हां, विशाल प्रकाश सानप एक म्हणजे ज्यांनी आमच्या गाडीची तोडफोड केली, आणि दुसरा धैर्यशील प्रकाश सानप, म्हणजे दोघं सख्खे भाऊ आहे आणि हे मालेगावचे म्हणजे म्हणजे
हं.
राहणार आहे ते.
हा गुंड प्रवृत्तीचे वागणारे लोक आहे असे कळालेले आम्हाला. पण ते ते असो ते काय असो, परंतु त्यांनी माझं अशा पद्धतीने नुकसान केलं आहे.
आणि आपल्याला भीती आहे.
तर साहेबांनी बुवा त्यांचं ह्या गोष्टीकडे थोडं लक्ष देऊन आमचं काहीतरी ह्या केसकडे लक्ष द्यावं आणि ताबडतोब त्या गोष्टीवर ॲक्शन घ्यावी.
जाताना त्याने जीवे मारण्याची धमकी पण दिली आहे.
आणि धमकीसुद्धा दिली आम्हाला त्यांनी जाताना. त्यांनी जोरजोरात दगडं फेकले आमच्या घरावर आणि दगडं फेडून त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. काय आणि कोण माझं वाकडं करून गेले हे सुद्धा ते मला म्हणजे असे बोललेले ते. तर त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण केली, साहेबांना पण तसं आम्ही पूर्ण मार्गदर्शन केलं आहे आणि रितसर त्यांचं FIR नोंद केलेली आहे.
तुम्ही काय करू शकता? आणि आम्हाला FIR
किती तारखेला प्रकार घडला काय?
ही FIR आम्ही म्हणजे 13च्याच रात्री, म्हणजे ज्या दिवशी हे घडलं त्याच दिवशी रात्री पोलिसांनी आम्हाला ते राऊंड मारणारे जे पोलीस होते
13ची रात्र.
हं.
त्या पोलिसांनी आम्हाला सांगितलं की आता ताबडतोब तुम्ही FIR नोंद करा. तर तेव्हा आम्ही FIR नोंद केली. दुसऱ्या दिवशी भालेराव साहेबांना भेटलो आणि त्यांच्याकडनं परत एक लेटर लिहून त्यांच्यावर सही घेतली. त्यांना सांगितलं आम्हाला जे मारण्याची त्यांनी धमकी दिलेली तर तुम्ही या गोष्टीकडे जरा जातीने लक्ष द्या. तर त्यांनी सांगितलंय की बाबा आम्ही जातीने लक्ष देऊ, तुम्हाला कुठल्या प्रकारच्या आमच्याकडनं
आमचं कारण
नाही.
नाराजी होऊ देणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. तर आम्ही त्यावेळेस ठीक आहे का बा अशा पद्धतीने जेव्हा त्यांनी सांगितलं तर आम्हाला थोडंसं बरं वाटलं.
कारण आपलं एकच कुटुंब आहे इथे.
पण अद्याप कुठल्या प्रकारचं काही झालेलं नाही. आज चौथा दिवस आहे. तर त्या संदर्भात मी काल पण जाऊन आलो. काय ज्या पोलिसांनी याचा पंचनामा केला त्या पोलिसांना मी भेटलो सुद्धा, त्यांनी पण सांगितलं का आम्ही ताबडतोब या गोष्टीबद्दल निर्णय घेतो म्हणून आम्ही आत्तापर्यंत पूर्ण थांबलेलो आहे.
करतोय. तर सहकार्य मिळालं.
आणि ह्या साहेबांकडनं या गोष्टीबद्दल आम्हाला सहकार्य मिळावं काय आणि मिळेल असं आम्हाला म्हणजे शाश्वती वाटते, कारण साहेब खूप चांगले आहे.
Okay, okay.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जुन्या वादाचा राग मनात धरून दोघा अज्ञातांनी दुचाकी तसंच चारचाकी वाहनांची तोडफोड करून परिसरात दहशत पसरविण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेवरून सातपूर पोलिसांनी कलम 427 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.